हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या वाळलेल्या पानांचं गरगट. मी गॅसवर पातेलं तापत ठेवत आहे. तोपर्यंत मी ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. मी साधारण 1 चमचा तेल टाकून घेत आहे. पाव चमचा मोहरी तडतडते तर पाव चमचा आपण त्यामध्ये जिरे टाकून घेत आहोत. चिमूटभर हिंग. त्यानंतर त्यामध्ये मी टाकून घेत आहे 2 लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरला लावल्या आणि ह्या 2 याचे तुकडे करून घेतलेले. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे आणि ही बारीक केलेली पेस्ट. आता आपलं हे सगळं साहित्य छान परतलं गेलंय तर त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे, म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकायचं. आपल्याला जितकी भाजी हवी असेल त्या प्रमाणानुसार आपण त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय. तर ही भिजवलेली मुगाची डाळ साधारण 1 ते 1.5 चमचा मी मुगाची डाळ घेतलेली आणि ती त्यामध्ये टाकून घेत आहे. प्रमाणानुसार म्हणजेच अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. यामध्ये आपण हळदीचा वापर नाही करणार आहे. आणि पाव चमचा धने पावडर. अशा प्रकारचं हे सगळं साहित्य मी आता यामध्ये टाकलंय आणि आता आपण ही पाण्याला चांगली उकळी येऊ देऊया. झाडाची हिरवी हिरवी अशी भाजी तोडून घ्यायची आणि ती सावलीमध्येच वाळवायची, सगळं स्वच्छ निवडून वगैरे, आणि मग नंतर सावलीमध्ये वाळून तिचे पानं पानं काढून घ्यायचे. आता त्यामध्ये मी 1 चमचा डाळीचं पीठ टाकत आहे. याची आपण ओली सुद्धा भाजी बनवू शकतो. आज मी ही सुक्या पानांची भाजी बनवते आणि आता आपण हे सगळं साहित्य असं एकत्र करून घेत आहोत. एकदम झटकीपट बनते ही भाजी. पाण्याला उकळी आली आहे. आता आपण गॅस कमी करूया आणि त्यामध्ये प्रमाणानुसार थोडासा जाडसर दाण्याचा कूट टाकायचा, आपल्या आवडीनुसार टाकायचा. साधारण मी आता 1.5 चमचा दाण्याचा कूट टाकलाय आणि आता आपल्याला ह्या भाजीला उकळी आली तर एका हाताने अशी भाजी सोडायची आणि दुसऱ्या हाताने तिला हलवायचं. अशा प्रकारे ही अशी हरभऱ्याची झटकीपट बनणारी भाजी आहे. गॅस कमी ठेवायचा. एकदम मोजक्या साहित्यात आणि झटकीपट बनणारी ही हरभऱ्याच्या वाळलेल्या पानांची भाजी खायला तर खूप चविष्ट लागते. आता आपण 1च मिनिट तिला शिजू देऊया.
म्हणजे आपण जे डाळीचं पीठ टाकलेलं आहे तर ते शिजलं जाईल. डाळीचं पीठ टाकताना थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. हे बघा, अशा प्रकारे आपली ही हरभऱ्याची भाजी खाण्यासाठी तयार. अरे बनवा वाळलेल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.